नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Adverse Possession म्हणजे काय हे पाहणार आहोत. तर सुप्रीम कोर्टाने असा दावा केला आहे की कब्जेदार यांच्या ताब्यात 12 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ असलेल्या कोणत्याही मालमत्तेचा ताबा कोणत्याही व्यत्ययाशिवाय घेऊ शकतो. म्हणजे त्याच्या ताब्यात 12 वर्ष मालमत्ता संपत्ती तो होणार मालक. असा निर्णय माननीय सुप्रीम कोर्टाने रविंदर कौर ग्रेवाल विरुद्ध मनजीत कौर 7 ऑगस्ट 2019 रोजी दिला आहे. तर वास्तविक किंवा कायदेशीर मालकाने त्याची जमीन मालमत्ता दुसऱ्याच्या ताब्यात गेल्याच्या 12 वर्षाच्या कालावधीत Adverse Possession परत मिळवण्यासाठी पावले उचलण्यास नकार दिला तर त्यांची मालकी संपेल. तसेच 12 वर्षापासून असलेली अचल संपत्ती अतिक्रमण केलेल्या व्यक्तीस कायदेशीर ताबा अशा परिस्थितीत तुमचे घर, दुकान किंवा जमीन भाड्याने देण्यापूर्वी आवश्यक खबरदारी महत्त्वाची आहे, जेणेकरून भविष्यात ताब्याशी संबंधित वाद निर्माण होणार नाही. जर तुम्ही तुमचे घर किंवा मालमत्ता भाड्याने दिली असेल तर तुमच्यासोबत असं काही घडू नये यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घर, दुकान किंवा जमीन भाड्याने देण्याआधी घरमालकाने भाडे करार करून घेतला पाहिजे, जो की 11 महिन्याचा असतो. घरभाडे करार केल्यास तुम्ही तुमची मालमत्ता दुसऱ्याला भाड्याने दिली असल्याचा पुरावा तुमच्याकडे असेल. घर भाडेपासून इतर महत्त्वाची माहिती भाडे करारामध्ये लिहिलेली असते. त्याचबरोबर कायद्यानुसार खाजगी मालमत्तेसाठी 12 वर्षे आणि सरकारी मालमत्तेसाठी 30 वर्षे मुदत आहे. अशा प्रकारे आपण Adverse Possession म्हणजे काय, त्याचा ताबा तोच मालक, The Limitation Act कलम 27 12 वर्ष ताबा न मागितल्यास मूळ मालकाचा मालकी हक्क संपुष्टात येतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.